नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला आज मी तुम्हाला खूप छानशी एक ना ज्यूस बनवून दाखवणार आहे. ठीक आहे. खूप लोकांनी मला कमेंट केल्यात की तू लढू नको, हे नको करू, ते नको. ठीक आहे, मी तुमचं मानते, तुमचं बात सगळं मानते मी. आणि मी आज त्यासाठी बाहेर पण चालले, कारण की घरात बसून तर माहिती आहे ना कसं होतं मन एकदम. तर मी समजू शकते, तुम्ही पण समजू शकता. आणि आता मी तुम्हाला एक छानसं पैकी एक ज्यूस बनवून दाखवणार आहे. एमी एमी एकदम मुंबईची राणी Smita Satpute yummy yummy juice. ठीक आहे. तर तुम्हाला किती लोकांना प्यायचं असेल नक्की सांगा, कमेंटमध्ये लिहा आणि आपण ज्यूस बनवायला चालू करूया. ठीक आहे. आणि हा ज्यूसर माझा खूप म्हणजे खूप जुना आहे, कमसे कम पाच सहा वर्ष झालं असतं ह्या ज्यूसर मी घेतलेला आहे. तो खूप छान आहे. आता मला नाही माहिती हा ज्यूसर चालू आहे का नाही, मला काहीच माहीत नाही. आता ह्या दोन वर्षानंतर बंद आहे सामान, तीन वर्ष झालं बंद आहे तो, तर मला नाही माहिती. आणि माझ्याकडं कसं खारं पाणी आहे, त्या खाऱ्या पाण्यामुळं सामान खराब होतं, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती. तर मी बघूया, आपण किचनमध्ये जाऊया. आता मी माझ्याकडे फ्रीज नाही म्हणून मी जास्त काही सामान आणत नाही, थोडं थोडं आणते, पण थोडं थोडंसुद्धा खूप महाग आहे, त्यापेक्षा जास्त घेतलेलं ते पटकरते, पण थोडं थोडं घेऊ नाही शकत. पण तरी पण मी आणलं तुम्हाला दाखवण्यासाठी, आणि तुमच्या तुम्ही तुम्हाला दाखवल्यानंतर ते ज्यूस मी पिऊ शकते, ते पण माझ्या अंगी लागू शकतं. तर बघा किती म्हणजे आपला तुमचा पण फायदा, माझा पण फायदा, तुम्हाला पण बघण्याचा उत्सव आहे. तर चला आपण किचनमध्ये जाऊया, जास्त मोठा व्हिडिओ करणार नाही, तर हे करूया. आणि मी आज तुम्हाला बाहेरचा ब्लॉग दाखवते, ठीक आहे. आणि मग आपल्याला तुम्हाला छान छान ब्लॉग दाखवते, कुकिंग दाखवते. आणि दोन्ही तिन्ही चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा चॅनल माझा, ठीक आहे. तर चला आपण किचनमध्ये जाऊया. हा बघा आपला हे ज्यूसर, कोण म्हणाल का एवढा पुराणा आहे, कोण म्हणू शकतं? हे बघा मेरी जान आहे. तुम्हाला एक सांगते, मला चांगला अनुभव आहे. हे बजाज पण ठीक आहे कंपनी, कधी पण जिंदगीमध्ये गोदरेज घेऊ नका, गोदरेज कंपनी धोका देते आपल्याला. एल जी, एम सॅमसंग, बजाज खूप छान आहे, हे लोक कधी आपल्याला धोका देत नाहीत. ह्या मला एवढ्या मोठ्या फ्रीजने धोका दिला, माझ्या काळजाला धक्का बसलाय. हा हा फ्रीज माहिती आहे तुम्हाला, हा हाय गोदरेज का फ्रीज, नाव मोठं लक्षण खोटं, माहिती आहे तुम्हाला, कधी घेऊ नका रे. तो आपला एल जी माझा फ्रीज एवढसा होता टिकटॉकपासून, तो फ्रीज किती दिवस तर टिकला मला माहिती आहे का. ते बरोबर मी विकला एकदम, छोटा आहे म्हणून आपण प्रगती, मुलगी शिकली प्रगती झाली म्हणून हा फ्रीज घेतला, हौस पोशी. आणि बघा नमुना मला भेटला, मला हे बघितलं तर चिड यायला लागली आता. काय खर्च काय कमी आहे वय ह्याला मला माहिती आहे तुम्हाला. काल मी त्या फ्रीजवाल्याला बोलवलं, तर फ्रीजवाला बोलला की ह्याचं कूलर होतंय, पण ह्याचा आतली वस्तू आहे ना एक ते आहे बघा साकेट का पिकेट काय म्हणतात त्याला, त्यालाच ती तीन हजार रुपये काय खर्च सांगितला, आणि त्याची अजून ती त्याचं येणं जाणं ते अलग आहे. म्हणून तर मी आज चालली ह्याला ह्याला चालली विजय सेलला चालली, कंपनीवाला जाऊन भांडती चांगली जरा. ठीक आहे, तर चला ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. माझा तो Smita Satpute चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. आज मी जाते बाहेर, चला. ठीक आहे, तर चला हे तुम्हाला दाखवते. चला हे हे आपलं आहे मिक्सर, मतलब ज्युसर. तर हे गावाला जाताना घेऊन जाणार आहे सुवर्णासाठी, कारण सुवर्णा खूप खराब झाली आणि जर तिचा मी आत्मा जाणून घेतला तर परमेश्वर माझा पण आत्मा जाणून घेईल. तर ह्याच्यामध्ये बघा गन्या का ज्यूस नाही बनवू शकत, पण बनवू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला गा गाजर, मुळा, काकडी, टमाटर, बीट, आता संत्रा, मोसंबी, डाळिंब ह्याचा सगळ्याचा ज्यूस बनतो. तर आज मी तुम्हाला दाखवते ज्यूस बघा, गाजर आणि बीटचा. माझ्याकडे जसं तेवढं सामान तेवढंच, पण ते हे सुद्धा खूप पौष्टिक आहे. आता हा काय एवढंसं सामान घेऊन आली मी. हे सामान साठ रुपयाचं सामान आहे एवढंसं. हे बघा, हे बघा, हे बीट आणलंय, हे बीट आणलं, हे कमसे कम साठ रुपयांनी त्यांनी मला दिलेलं आहे. एवढंसं सामान साठ रुपये, कारण भाजी खूप महाग आहे. त्याच्यानंतर बघा मी टमाटर पण आणलेलं आहे, हे दहा रुपयाचं. नाही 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 वीस रुपयाचं का दहा रुपयाचं मला माहिती नाही, लक्षात नाही गेलं. बघा असं होतंय बघा, मला माहीत नाही, मी काल आणलेलं आहे. तर आता ह्याचा आपल्याला एकच बास टमाटर. तर मी सगळं थोडं थोडं घेऊन येते, कारण फ्रीज नाही ना. म्हणतात टमाटर साठ रुपये किलो आहे म्हणतात, असू शकतं, मला लक्षात नाही राहिलं. शपथ ही टमाटर मी दहा रुपयाचं आणलं का वीस रुपयाचं आहे ना, शपथ मला माहीत नाही, लक्षात नाही गेलं. <laughs> ठीक आहे, चला आता हे बघा मी ज्यूससाठी किती काढते तुम्ही बघू शकता. मी एकच बीट टाकते, गाजर टाकते. ह्याचा ज्यूस पिणं खूप चांगलं आहे. हे बघा एवढं बाद झालं. आणि एक टमाटर टाकते. ठीक आहे, तर ह्याच्यासाठी ह्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही एक हे पण टाकू शकता, ॲपल टाकू शकता, मोसंबी टाकू शकता, संत्रा टाकू शकता, दुधी टाकू शकता, पालक टाकू शकता. हे सगळं आता हे सगळं आपल्याला छिलायचं आहे. हे सगळं छिलून घेते मी बघा असं. ठीक आहे, हे सगळं असं छिलून घेते सगळं. आता मी हा स्टॉप करते इथंच, कारण लई मोठा व्हिडिओ नको आपला. हे बघा असं हे सगळं हे करून घेते, हे बीट बीट सगळं बघितलं, असं सगळं छिलून घ्यायचं. हे बघू शकता, हे बघा खूप छान आहे. तसे हे दुसरं आहे ना, मी सुवर्णासाठी घेऊन जाणार आहे, कारण आमची सुवर्णा खूप खराब झालेली आहे. तर तिच्यासाठी रोज तिला गाजर आणि बीटचं हे करणार आहे, तिला मी ज्यूस देणार आहे गावाला गेल्यानंतर. आणि माझ्या भावाला एकदा शिकवलं ना तर माझा भाऊ तिला बनवून देईल. माझ्या सुवर्णाला एवढं नाही जमत कोणची वस्तू वापरायला, तिला जमत नाही, तिला म्हणजे भीती वाटते एकदा. तर ठीक आहे, तर चला हे सगळी तयारी करते मी. ठीक आहे, हे बघा एवढा कचरा निघाला. बघायला गेलं तर सा गाजर घासायची बी काही गरज जरूरत नाही, कारण हे सगळं छानून येतं एकदम. ठीक आहे, तर आता ह्याला मी धुवून घेते. ठीक आहे, चला अशी छन्नी असेल त्या छन्नीमध्ये असं धुवून घ्यायचं एकदा. त्याच्यानंतर हे पण भांडी मी धुवून घेते, कारण खूप दिवस मी वापरलं नाही, काहीच नाही. धुतल्याशिवाय कोणती वस्तू वापरत नाही मी सुद्धा. तर हे बघा हे सगळं निघतंय. हे बघा हे बघा, हे सगळं निघतंय भांडी, हे पण निघतंय, पण नाही आता काढत. चला धुवून घेते सगळी. चला ही सगळी भांडी मी धुतल्यात बघा. ठीक आहे, हे बघा आता हे सुद्धा मी काढलं, नव्हती काढणार पण काढलं हे सुद्धा. ठीक आहे, आता ह्याला हे असं टाकायचं. ठीक आहे, हे ह्याला असं टाकायचं, हे त्याला असं लावायचं त्याची बॅक. हे बघा, त्याच्यानंतर हे असं लावायचं. हे बघा, सगळ्यात मस्त ज्युसर आहे ह्या. हे बघा, आता हे मी साफ करून घेते खालचं पाणी बिणी. तुम्हाला सांगू, हे गाजर आतमध्ये असं जाऊ शकतं, असं जाऊ शकतं, असं ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आता तुम्हाला बघायला गेलं असं दाखवते का मोठ्या उदाहरण आहे, असं जाऊ शकतं पण नाही. का माहिती आहे का, कोणतीही वस्तू आपल्याला सांभाळायची तर हे डायरेक्ट मी असं टाकून टाकू शकते, पण नाही, ह्याचं पीस करायचं, असं पीस करायचं. हो का, हे असं बारीक बारीक पीस करायचं, असं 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 पीस करायचं. कोणतीही वस्तू सांभाळायची म्हणलं तर थोडं थोडं जरा हे करायचं, वस्तू सांभाळायच्या मग त्याची वस्तू जास्त टिकतात. तर हे अक्का अक्कं गाजर टमाटर अक्कं हे नाही कधी टाकायचं, लक्षात ठेवा. कोणतीही वस्तू टिकवायची असेल तर हे तुम्ही असं कापत जावा. आणि आता मला माहिती आहे माझा हा व्हिडिओ बघून खूप लोकांना घ्यायचं उत्सव असेल तर तुम्ही बजाज कंपनीचंच घ्या आणि असंच मोठं एवढं साईजचंच घ्या. आणि खरोखर सांगते, ज्यूस खूप छान आहे एकदम. हे बघा, हे बीट आहे, त्या बीटला पण असं करून टाकायचं. तुम्ही दोन टाकू शकता, एक टाकू शकता. आता मला जास्त नाही पाहिजे कारण मी एकटीच आहे म्हणून. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्ही एकच मिनिट थांबा, ह्याच्यामध्ये ग्लास थोडीसे खाली इथं. चला हे चालू करते मी. हे बघा, लाईट आली, मला ते म्हणजे भीती वाटत होती काय होते काय नाही मला माहीत नाही. आता हे ग्लास मी ठेवला आहे, तर ह्याच्यामध्ये आता आपलं हे टाकायचं आहे, असं थोडं थोडं टाकायचं आहे बघा असं असं. ठीक आहे, आणि असं आपल्याला हे चालू करायचं आहे. स्टीलच्या ग्लास पण ठेवू शकता, हे पण आपण थोडं थोडं टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. ठीक आहे, तर हे बघा, हां बघा मस्त आहे. हे बघा खूप छान आहे. तो दोन मिनटं मी काचेच्या ग्लासामध्ये टाकते. मला असं वाटलं कधी बाय चान्स चालणार नाही, काय झालं बिलं. तर हे बघा, हे काचेच्या ग्लासमध्ये आहे माझ्याकडे काचेचा ग्लास, पण मला ना खूप दिवसानंतर मी चालू करत होते, पण मला एक भीती वाटत होती कधी फटकन झालं कधी काय झालं तर एक काच माझ्या तोंडाला लागली कुठं लागली तर हे मला धुक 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 जीवाला होतं. कारण की हे लाईटीचं वस्तू हे लाईटच्या वस्तू पाण्यापासून मी खूप सावधान आहे, बरोबर आहे का? आता हे बघा, मी ज्यूस बनवते मी, <laughs> मला खूप आनंद झाला. Thank you so much. माझी वस्तू म्हणजे चांगली आहे आणि मी चांगल्या पैशाने घेतली, इमानदारीने घेतली आणि खरंच कष्टाच्या पैशाने घेतलेली आहे, म्हणून ती वस्तू टिकली चांगली, बरोबर आहे का? हे बघा आता आता हे हे बघा, अजून ह्याच्यात मी टाकते बघा. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही काकडी, टमाटर हे सगळं टाकू शकता, ठीक आहे. अजून ह्याच्यामध्ये काय तर हे पडलं, ह्याला काय म्हणतात, हे पडलं एक, ठीक आहे. तर हे तुम्ही बघा, हे बघू शकता, हे बघा बघा खूप छान ज्यूस बनलेला आहे, बघू शकता. मुंबईची राणी एमी एमी Smita Satpute का ज्यूस. मी फोटो काढ थांबा. कसं आहे माहिती आहे का, थोडा टाइम का लागला, कारण कधी कधी ते असं होतं ना, <laughs> त्याच्यामुळे मी हे केलं. हे बघा ना, मला खूप आनंद झाला. एवढा मी ज्यूस पिणार, विचार करा. बघा हे एमी एमी ज्यूस मी पहिले खूप छान एन्जॉय करायची आणि खरंच करणार मी. आता बघायला गेलं तर काही बोलू नाही शकत. हे बघा, असा ज्यूस घटाघटा प्यायचा, पण कसं आहे माहिती आहे का, मला हे घाण बघून, मला हे करून मला घटाघटा तर पिऊ नाही शकत, पण तुम्ही जसं काढलं तसं प्यायचं. पण हे तुम्हाला दोन मिनिटं थांबा, मी तुम्हाला दाखवते. आता ह्याला कसं काढायचं लगेच बघा, ह्याचे वायर काढायची पहिली, त्याच्यानंतर ह्याला काढायचं. हे बघा जसं आहे तसं. ह्याच्यानंतर हे बघा, हे निघते सगळा चोथा होऊन निघते. आणि हा चोथा जर तुम्ही रानात राहत असाल तर तुम्ही हा चोथा आहे ना तुमच्या भाजी म्हणजे तुम्ही जिथं रान आहे त्या रानात टाकू शकता एकदम, ठीक आहे. किंवा ह्याचा पराठा पण बनतात. आता माझी मॅडम लोक ह्याचा पराठा बनवतात, आता कोण एवढं आहे का ह्याचा पराठा बनवून खातात एकदा. हे बघा, हे सगळं निघा निघतंय बघा, हे सगळं निघतंय. ह्याला सगळं साफ करायचं, ठीक आहे. आणि ह्याला मग ह्या मिशनीला पटकन पाण्यापासून ह्याच्यापासून लांब ठेवायचं, ठीक आहे. तुम्हाला सांगू, हे वस्तूला खूप म्हणजे सांभाळून, ह्याचे मिशन असते हे खूप सांभाळून वापरायचं, ठीक आहे. आणि तुम्ही म्हणसाल की आम्हाला कशाला, आम्हाला काय माहीत नाही का, हे नाही का, ते नाही का, हो का, माणसाकडून चुकी होती, बरोबर आहे का नाही. आता हे वस्तू मॅडमच्या घरातनी पण आहे बघा, आमच्या मॅडमच्या घरातनी सुद्धा त्यांना मी बनवून द्यायची. मग मी म्हणलं की चला बाई, आपल्या पण घरी पाहिजे ना आपल्याला. आता तुम्ही पण माझं बघून घेणार ना, कोण कोण घेणार आहे सांगा. आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर तुम्ही मला भेटा, मी तुम्हाला घेऊन दाखवते, म्हणजे घेऊन देते आणि ते आपण ब्लॉक बनवूया, ठीक आहे. तुम्ही मला कुठे भेटणार हे पण माझ्या क माझ्या कम माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तर तुम्ही मुंबईमध्ये असाल आणि तुम्ही गावाला पण असाल तर तुम्हाला हा पाहिजे असेल मिक्सर तर मी मॉलमध्ये जाऊन तुम्हाला मी कुरिअर करेन, ठीक आहे. तर हाच बघा तुम्हाला कंपनीची म्हणा बजाज आहे आणि तिथलं तुम्हाला बिलासकट मी तुम्हाला ते पाठवणार, पण ते पाठवायचं पैसे बिशे तुम्हाला द्यायला लागतात आणि मी तिथे जाणार पण त्याला मला जाणं येणं पण तुम्हाला द्यायला लागतात. जे ते स्पष्ट बोलणार, कारण हो का मला कसं ना कसं काम पाहिजे, बरोबर आहे का ना? मी कसं ना कसं कमवाय बघते. तर तुम्ही माझ्या भावना समजू शकता. जर तुम्हाला हा घ्यायचा असेल तर तुम्हाला बिलासकट तुमचा एक रुपया पण तुमचा कुठं जाणार नाही. तुमचं बिलासकट मॉलमध्ये जाऊन मी मिक्सर घेणार, ह्याचं बिल बनवणार, त्यांना मी सांगणार मला पॅकिंग करून तर ते देणार. नंतर मी कुरिअर करणार, कुरिअरचं काय असेल ते पैसे तुम्हाला द्यायला लागतात. त्याच्यानंतर मला एक्स्ट्रा काय तुमच्या खुशीने जे मला द्यायच्यात ते तुम्ही देऊ शकता एकदम, ठीक आहे. आणि हे तुम्ही नक्की बनवा. ह्याचं ॲपलचं ज्यूस बनतं, पायनॅपलचं ज्यूस बन ज्यूस बनतं, त्याच्यानंतर मोसंबी, डाळिंब आणि तुम्हाला गाजरचं पण ज्यूस एकदम स्पेशल बनवायचं असेल तर गाजरचा पण ज्यूस बनवू शकता, बीटचा पण बनवायचा असेल बनवू शकता. आणि तुम्हाला करेलाचा करला असतं बघा, एखाद्याला डायबिटी आहे त्याला कारल्याचा ज्यूस प्यायला लागतो, तर त्याच्यासाठी सुद्धा खूप चांगला आहे. तर तुम्ही हा नक्की हा ज्यूसर घ्या आणि मग तुम्हाला कळेल की हा स्मिता आम्हाला खूप छान माहिती देते. आणि हो का तुम्हाला म्हणते, मी तुम्हाला स्वतःहून बोलते की तुम्ही मला खुशीने काय पैसे द्यायचे असेल ते देऊ शकता. माझा व्हॉट्सअप नंबर मी आता ह्याला पोस्टरला लावते आणि मला कॉल कॉल लागत नाही, काहीच नाही, इनकमिंग आउटगोईंग सगळं बंद केलेलं आहे. आणि जो व्हॉट्सअपचा जो कॅनल आहे त्याच्यावरच तो कॅनल मी घेते, एकदा पैसे घेते फोनवर. मी दुसरा नंबर माझा अजून तो माझा नंबरमध्ये फोनपे झाला नाही अजून, मी अजून बँकेत नाही गेली, काहीच नाही गेली, कारण नवीन नंबर घेतला आहे मी, त्याच्या फक्त मी दुसऱ्या बँकेचं कॅनल लावले त्याला, ठीक आहे. तर तुम्ही मला व्हॉट्सअपला बोलू शकताच की हेच आहे का तेच आहे का, हे सगळं तुम्हाला हे करू शकता. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा टाइमपास नका करू प्लीज हा, ठीक आहे. चला, म्हणजे मला हे हे पण एक मला काम भेटेल, हे पण मला एक काम भेटेल, बरोबर आहे का नाही. आता हे सगळं मी धुवून बिवून घेते, दोन मिनिटात धुवून घेते, दोनच मिनिटात, ठीक आहे. हे सगळं धुवून घेते एकदा. बघा हे सगळं स्वच्छ केलं आणि आता हा ज्यूस मी पिते बघा, एमी एमी ज्यूस. तर तुम्ही ह्या ना बनवल्या बनवलं तसं पेत जावा. हे बघा खालीवर करा आता, असं खालीवर करून मस्तपैकी बघा पिऊ शकता एकदम. कसं वाटला? ह्याच्यामध्ये मला किती एनर्जी येईल, किती ताकद येईल आणि किती मला चेहऱ्यावर रोनक येईल. तुम्ही पार्लर, आता मी आल्यापासून पार्लर गेले नाही, ॲब्रू बिब्रू काहीच केलं नाही, कसलंच काही नाही केलं मी, मेकअपचं सामान घेतलं नाही, काहीच नाही. तर मी असं विचार केला आहे, हे फालतू खर्च करण्यापेक्षा एक किलो ॲपल आणेन, एक किलो संत्रा आणेन, एक किलो मोसंबी आणेन, एक किलो डाळिंब आणेन, एक किलो ॲप हे म्हणा पायनॅपल आणेन, पालक आणेन, दुधी आणेन, गाजर आणेन आणि बीट आणेन. हे सगळं आणायचं ठीक आहे. आणि फ्रीजमध्ये ठेवायचं आपल्याला एवढं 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 थोडं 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 ते घ्यायचं आणि एक ग्लास ज्यूस करून प्यायचं, ठीक आहे. आणि जर तुम्हाला हा मिक्सर खरोखर घ्यायचा असेल तर तुम्ही मला नक्की म्हणजे नक्की कॉन्टॅक्ट करा, टाईमपास करू नका. आणि जर तुम्हाला तुमच्या एरियात भेटत असेल तर तुम्ही घेऊ शकता बिंदास, ठीक आहे. मला काय आणि इथं मुंबईमध्ये कुठं असाल तरी मला बोलवा, आपण जाऊया घ्यायला, तो माझा एक ब्लॉग तयार होईल आणि माझं पण म्हणजे तुम्हाला पण दाखवण्यासारखं होईल मला. आणि म्हणजे मी एकटी, मला असं वाटणार नाही की मी एकटीच राहते, मला एकटं एकटं वाटते, मला जरा येते परा येते, म्हणून मी स्वतःला बिझीच होण्याचा प्रयत्न करते. तो कुणी गलत समजू नका, कृपया करून माझी एक नम्र विनंती आहे. माझ्या स्वतःला मी बिझीच होण्यासाठी हे सगळं काम करते. कशात ना कशात ना कशात ना कशात ना मी करून मी एक बाईचं मन कसं असतं, कशात ना कशात ना आपलं मन रमवते आणि चार पैसे कमवाय बघते एकदम, ठीक आहे. तर काय तुम्हाला गलत समजू नका, काहीच नका, ठीक आहे. तर चुकलं असेल तर माफी असावी. आणि कसा माझा आजचा हा व्हिडिओ वाटला नक्की माझ्या कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि आजचा तुम्हाला मी बाहेरचा ब्लॉग दाखवणार आहे. संध्याकाळी दहा वाजेपर्यंत येऊ शकतो माझा व्हिडिओ, कारण की नेटवर्क मला माझ्याकडे नेट नाही, तर मला खूप म्हणजे हे करायला लागतं. आता कालचा व्हिडिओ मला रात्रीच्या दोन वाजता तीन वाजता जवळजवळ तो गेला, तोपर्यंत मी जागे होती, मला झोप नाही लागली, टेन्शन मला. आज पण मी किती लवकर उठली, कारण दोन या तीन तास मी झोपली असेल. उठलीनंतर मार्केटला गेली, आंघोळ बिंघोळ केली, सगळं घर स्वच्छ केलं. आता मी बाहेर चालली हा व्हिडिओ सोडून. आता कमसे कम किती वाजले मी बघून येते जरा एक मिनटं. हो का, सकाळच्या नऊ वाजून हे पण गेलं बघा, सकाळच्या नऊ वाजून एकोणीस मिनटं झालेली आहेत, माहिती आहे का. आता हे माझ्या भावाचा फोन आहे, डबरं फोन आहे एकदम हे पण, हो का. नऊ वाजून एकोणीस मिनटं झालेले आहेत. असं नाही की मी तीन वाजता बनवला आणि पाच वाजता बनवला, असं काही नाही. जे आहे ते रिअल जिंदगी दाखवतेस मी, ते आपलं बोलबचन करत नाही, काय नाही, रिअल जिंदगी दाखवते एकदम. आणि तुमच्या कमेंट मला खरोखर खूप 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 छान वाटल्या आणि असं तुमचं प्रेम माझ्यावर राहून द्या. आणि मी रविवारी नक्कीच लाईव्हवर येणार आहे, दुपारी बारा एक वाजता, बारा वाजता येईन किंवा दोन वाजता येईन, तर तो मी शेड्यूल लावून ठेवीन आणि कमेंट पोस्टला पण टाकून ठेवीन. आणि कोणत्या चॅनल येणार आहे हे पण मी तुम्हाला सांगेन एकदम, ठीक आहे. चला हा व्हिडिओ इथं संपवते, बाय बाय. आणि नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला जर असे व्हिडिओ बघायचे असतील छान छान तर कमेंट करायला विसरू नका आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला हा मिक्सर ज्युसर घ्यायचा असेल तर नक्की सांगा. आणि हा ज्युसर मी आता गावी घेऊन जाणार आहे सुवर्णासाठी. माझ्या सुवर्णाला खरंच खूप खराब झाली आणि खरोखर सांगते एकदम वाळूंच्यात गेली. तिला मी खूप एकदम लट्या, आता तुम्ही तिला बघचाल ना, तिला मी एकदम लट्या करणार एकदम अशी. मग ती मला म्हणून वा ग वा माझी नणंद किती भारी अशी करेल ती, आहे का नाही. नाही मी खरंच सुवर्णाला खूप प्रेम करते, माझी आईसारखी आहे. ती जागा माझी आई पण असेल तर माझ्या आईसाठी मी एवढं करेनच एकदम. आणि म्हणतात ना आई मरू मावशी जगू आणि आईच्या मागं भाऊजाई असते, तसंच आहे बघा माझं एकदम. सुवर्णाला तुम्हाला सांगावं गेलं ना, मी सुवर्णा खूप मिस करते. मी तुम्हाला सांगायच्या गोष्टी ही पण सांगते. सुवर्णा माझं इटू सगळं इटूजर काम करते. सांगायला गेलं ना, माझे कपडे धुते गावाला, जेवण देते मला टायमाला, माझ्यासाठी जेवायची थांबते. कधी मी बाहेरशी बसली तर ते मी कपडे धुते तर मला ते धुवून देत नाही, स्वतःहून ते धुती. म्हणजे विचार करायची गोष्ट आहे. ती माझ्या बहिणीच्यापेक्षा पण जास्त बहीण वरची आहे एकदम. आणि तिला मी कधीच विसरणार नाही. तिने खूप चांगले, तिला मी वरडती बिराडती मस्ती करते त्या संग, हे करते, ती पण मला भेटती पण हा, असं पण आहे एकदम. पण तिला म्हटलं कसं आहे माहिती आहे का, मी तुझी नणंदपेक्षा तुझी बहीण जास्त आहे, तिला मी असं बोलते. आणि तिचे पोरं पण मला खूप जीव लावतात आणि त्यांना पण मी जाता जाता मी त्यांना थोडं म्हणजे जसं मला पगार येईल ना तसं पोरांसाठी पण मी काय ना काय घेईन, घेऊन मी सगळं ठेवते, जेव्हा जायचं तेव्हा मी घेऊन जाईन एकदम, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करत जावा भावांनो. आणि आता हे सगळं हा ना मी तुम्हाला एक सांगायचं बोल बोलते, हे आपलं चॅनल कुकिंगचं आहे. ह्या चॅनलमध्ये फक्त मी कुकिंग दाखवणार आहे, मी एक सुद्धा शब्द बोलणार नाही, काहीच नाही, ठीक आहे. कारण आपलं व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? आपले व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायला पाहिजे. ते पाच मिनिटाचा दहा मिनिटाचा व्हिडिओ मी बनवणार आहे कुकिंगचा, एकदम ऑनली कुकिंग म्हणजे कुकिंग. आता मी शंकरपाळ्या बनवणार आहे, त्याच्यामध्ये कसलंही काही बोलणार नाही, गपचूप मी बनवणार आणि गपचूप तुम्हाला दाखवणार. कमसे कम तो व्हिडिओ फक्त दहाच मिनिटाचा होणार एकदम, ठीक आहे. आणि जर का असं काय बोलायचं असेल तर एक व्हिडिओ मी बनवीन, माझं कॉमेडी चॅनलवर बनवून, स्मिता सातपुते कॉमेडी चॅनल, त्याच्यावर मी सांगत जाईन, तुम्हाला जे काही माहिती देत जाईन. पण माझं कुकिंगचं चॅनल हे मला एकदम एकदम पॉश बनवायचं ह्या चॅनलला मला, कारण हे चॅनल खूप भारी आहे माझं आणि खूप छान आहे, ठीक आहे. तर सगळ्यांचा सपोर्ट राहून द्या, लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा. आणि मला काय माझं काय चुकत असेल ते पण मला कमेंटमध्ये सांगत जावा. आणि माझे व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर मला कॉल करत जावा, म्हणजे कॉल नका करत जावा, सॉरी मेसेज करत जावा. तुमच्या मेसेजचं उत्तर ज नक्की देत जाईन जेव्हा मला टाईम भेटेल तेव्हाच. आणि तुम्हाला मिक्सर घ्यायचा दुसरं घ्यायचं असेल तर नक्की सांगा. तुम्ही मुंबईमध्ये पण असाल आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मला बोलवा, तर तुम्हाला मी सांगेन की हे घ्या त्या घ्या, आणि त्यात माझा एक ब्लॉग तयार होऊ शकतो एकदम, ठीक आहे. चला मग तुम्हाला भेटणं पण होईल आणि माझं ब्लॉग पण होईल एकदम, ठीक आहे. चला बाय.